सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या युट्यूब चॅनलमध्ये मी मंजुषा हार्दिक स्वागत करते. sunshine vitamin म्हणून जे विटामिन ओळखलं जातं त्या vitamin d3 ची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओ माहितीपूर्ण असणार आहे. vitamin d3 आपल्या आरोग्यासाठी फार महत्वाचा आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर vitamin d3 नक्की आपल्या शरीरात काय रोल प्ले करतं हे आपण पाहूयात. व्हिटॅमिन डी थ्रीचं नक्की काम काय आहे? तर vitamin d3 हे आपल्या शरीरातील जी हाडं आहेत त्यांना मजबूत करण्याचं काम करत असतं. आपल्या शरीरातील हाडं ही एक प्रकारची, जर आपण भिंत बांधत असतो तर आपली हाडं ही एक प्रकारची विटा आहेत आणि या विटांमध्ये जे सिमेंट भरलं जातं, म्हणजे विटा एकावर एक व्यवस्थित राहाव्यात, त्या अरेंजमेंट त्यांची व्यवस्थित राहावी यासाठी सिमेंट म्हणून जो घटक कार्य करतो तो महत्वाचा घटक म्हणजे vitamin d3 आहेत. आपल्या शरीराची बांधणी, आपल्या शरीराचं स्ट्रक्चर व्यवस्थित राहावं यासाठी vitamin d3 हे फार महत्वाचं आहे. लहान मुलांमध्ये जर vitamin d3 ची कमतरता असेल तर रिकेट्स सारखा आजार होतो, या ज्या आजारामध्ये हाडं वेडीवाकडी होतात आणि आपल्या शरीराचं पूर्ण स्ट्रक्चर बिघडून जातं. मोठ्यांमध्ये देखील जर vitamin d3 ची डेफिशियन्सी असेल, vitamin d3 ची कमतरता असेल तर ऑस्टिओमॅलेशिया नावाचा आजार होतो, ज्यामध्ये आपल्या हाडांचं स्ट्रक्चर बिघडतं, हाडं वाकडी होतात. त्यामुळे आपण vitamin d3चं प्रमाण आपल्या शरीरात योग्य ठेवणं अतिशय महत्वाचं आहे. आपल्या मेंटल हेल्थमध्ये देखील vitamin d3चा फार महत्वाचा रोल आहे. आपलं मानसिक आरोग्य देखील vitamin d3 वर अवलंबून आहे. vitamin d3चं प्रमाण शरीरात कमी असेल तर त्याचा परिणाम नक्कीच आपल्या मानसिक आरोग्यावर होतो. डिप्रेशन, अँझायटी यासारखे त्रास आपल्याला vitamin d3चं प्रमाण कमी असेल तर होऊ शकतात किंवा ज्यांच्यामध्ये डिप्रेशन, अँझायटी असे आजार आधीपासून आहेत ते आजार आणखी वाढू शकतात जर vitamin d3 ची कमतरता असेल तर. काही वेळा तुमचे केस हे मजबूत नसतात, केस गळतात, केस पातळ होतात, हे देखील vitamin d3च्या कमतरतेमुळे होतं. तुमचे सांधे दुखतात, सांधे सुजतात, हे देखील vitamin d3च्या कमतरतेमुळे होतं. तुमच्या बॉडीमध्ये जर पेन होत असेल, बॉडी एक म्हणजे संपूर्ण शरीर दुखणे, काही सांधे दुखणे, गुडघे दुखणे यासारखा त्रास होत असेल तर नक्कीच आपल्या शरीरात vitamin d3ची कमतरता आहे हे तुम्ही ओळखून घ्या. Vitamin d3 डी थ्री ची गरज कॅल्शियमचं प्रमाण व्यवस्थित राखण्यासाठी देखील महत्वाचं आहे. जर व्हिटॅमिन डी थ्रीचं प्रमाण कमी असेल तर कॅल्शियमचं प्रमाण देखील शरीरातील कमी होत जातं आणि त्यामुळे आपल्या हाडांच्या आरोग्यावर, bone health वर परिणाम होतो आणि ऑस्टिओपोरोसिस सारखे मोठे आजार देखील उद्भवू शकतात. त्यामुळे vitamin d3 योग्य प्रमाणात असणं हे अतिशय महत्वाचं आहे. आता व्हिटॅमिन डी थ्रीचं प्रमाण किती आहे हे आपल्याला कसं कळू शकेल? तर vitamin d3 आपल्याला ब्लड टेस्ट केल्यानंतर कमी आहे किंवा जास्त आहे आपल्या शरीरात ते कळून जाईल. परंतु सहसा हल्ली असं बघायला मिळतंय की vitamin d3 ची डेफिशियन्सी जवळजवळ ऐंशी टक्के पॉप्युलेशन मध्ये बघायला मिळत आहे. त्यामुळे तुम्ही vitamin d3 ची तुमची टेस्ट करून घेणं हे अगदी गरजेचं आहे. आता सिम्पटम्स काय असतील तर कधी कधी तुम्हाला पूर्ण बॉडी एक होतो, तुम्हाला पूर्ण शरीर दुखतंय असं वाटतं किंवा पर्टिक्युलर एखादा सांधा, एखादा जॉईंट, एखादा मसल दुखत असेल तर ते देखील vitamin d3 कमी असल्याचं लक्षण असू शकतं. तुमचे केस अधिक प्रमाणात गळणे, कुठल्याही एका गोष्टीवर कॉन्सन्ट्रेशन करता येणं शक्य नसणे यासारखी अनेक लक्षणं, सतत थकवा वाटणे हे देखील लक्षण vitamin d3 ची कमतरता असल्याचं आहे. अशी अनेक लक्षणं आपल्याला या vitamin d3च्या कमतरतेमुळे जाणवू शकतात. आता पाहूयात vitamin d3 चे सोर्सेस काय आहेत. तर साल्मोनेला सारखे फिश जे आहेत म्हणजे मासे, तर माशांमध्ये vitamin d3चं प्रमाण अधिक असतं. तसंच एग योक म्हणजे अंड्याच्या आतला जो पिवळा भाग आहे त्याच्यामध्ये देखील आपल्याला vitamin d3 मिळू शकतं. तसंच आपल्याला चिकन मध्ये, मटन मध्ये देखील, चिकन मध्ये काही प्रमाणात vitamin d3 मिळू शकतं. हे सगळे vitamin d3चे ॲनिमल सोर्सेस झालेत. परंतु जे लोक शाकाहारी आहेत तर शाकाहारी लोकांसाठी मशरूम्स मधून आपल्याला vitamin d3 मिळू शकतं आणि सूर्याच्या कोवळ्या उन्हात vitamin d3 तयार व्हायला मदत होते. त्यामुळे सूर्याच्या कोवळ्या उन्हात प्रत्येकाने दररोज अर्धा तास चालणं किंवा बागकाम करणं हे कंपल्सरी आहे vitamin d3 बनण्यासाठी. Vitamin d3 हे fat soluble vitamin आहे, म्हणजे तुमच्या शरीरात ऑइल, तेल, तूप याचं प्रमाण देखील योग्य असणं आवश्यक आहे, तरच ते व्हिटॅमिन शरीर शोषून घेऊ शकेल आणि तुमच्या शरीराला उपलब्ध होऊ शकेल. म्हणजे जरी तुम्ही पुरेशा प्रमाणात vitamin d3 घेत असाल तरी देखील ते रक्तामध्ये मिसळण्यासाठी, आपल्या शरीराकडून ॲब्सॉर्ब होण्यासाठी आपल्याला शरीरामध्ये तेलाचं प्रमाण, तुपाचं प्रमाण देखील असणं आवश्यक आहे. त्यामुळे vitamin d3 ला fat soluble vitamin असं म्हटलं जातं. तेला तुपाची मात्रा देखील, तेला तुपाचं प्रमाण देखील तुमच्या आहारात योग्य ते ठेवा आणि vitamin d3 ची डेफिशियन्सी वेळीच ओळखा. Vitamin d3 ची डेफिशियन्सी असेल तर त्यावर वेळीच मात करा. vitamin d3चं प्रमाण आपल्या शरीरात योग्य ठेवा. त्याचे जे काही सोर्सेस आहेत ते आपल्या आहारात नक्की घ्या. आणि vitamin d3 तरी देखील कमी होत असेल तर तुम्हाला व्हिटॅमिन डी थ्री चे सप्लिमेंट सुरू करायला, टॅबलेट चालू करायला काहीच हरकत नाही. या टॅबलेट घेतल्याने देखील तुमच्या शरीरातील व्हिटॅमिन डी थ्रीचं प्रमाण वाढू शकेल. कारण व्हिटॅमिन डी थ्रीचं प्रमाण जर कमी असेल तर तुमची रोग प्रतिकारक शक्ती कमी होते आणि रोग प्रतिकारक शक्ती कमी झाली तर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे सर्दी, पडसं, बॅक्टेरियल, व्हायरल इन्फेक्शन हे सतत होतात आणि तुमच्या कार्यक्षमतेवर परिणाम होतो. त्यामुळे व्हिटॅमिन डी थ्रीचं प्रमाण शरीरात योग्य असणे हे अतिशय महत्वाचं आहे. कॅन्सर सारख्या आजारांना जर तुम्हाला दूर ठेवायचं असेल तुमच्यापासून तर व्हिटॅमिन डी थ्रीचं प्रमाण हे आपल्या शरीरात योग्य असणं हे अतिशय आवश्यक आहे. अशा रीतीने vitamin d3 हे आपल्या आरोग्यासाठी अतिशय महत्वाचं आहे हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून कळलंच असेल. व्हिटॅमिन डी थ्रीचं तुमच्या शरीरातील प्रमाण नक्की तपासून पहा. व्हिटॅमिन डी थ्रीचं तुमच्या शरीरातील प्रमाण जर कमी असेल तर त्यावर वेळीच उपचार करा आणि हेल्दी राहा. असेच आरोग्यविषयक व्हिडिओज मी माझ्या चॅनलवर दररोज घेऊन येत असते. अशीच आरोग्यपूर्ण माहिती देणारे व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.